तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण करत आहोत आपण कांदा भजी. चार ते पाच कांदे कापले, छानसं भारी. आता याच्यात टाकत आहोत आपण बेसन पीठ दोन चम्मच, तांदळाचं पीठ एक चम्मच, कुरकुरीत होण्यासाठी कोथिंबीर, आता टाकत आहोत लाल तिखट, हळद, धना पावडर, लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला, मीठ, ओवा टाकत आहोत थोडंसं, थोडंसं जिरे, हिंग चिमूटभर, कस्तुरी मेथी. आता हे पूर्ण हातानंच मिक्स करून घेणार आहोत. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. जास्त जास्त नाही टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं. आता हे छोटे छोटे भजे करून घेणार आहोत.
हे बघा, आपल्या पोळ्या लाटून झालेत. आता आपण टाकत आहोत थोडंसं मोहन, जास्त नाही, एक चम्मच, आणि थोडंसं नकळत सोडा, चिमूटभर. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत आणि आपण भजे करणार आहोत. माझ्या पोळ्या होईपर्यंत म्हणजे छानसं भिजले. तेल गरम झाले. आता आपण सोडत आहोत छोटे छोटे भजे. चमच्यानं नाही होणार, हातानं सोडणार आहे मी. हे बघा, असं छानसं छोटे छोटे भजी एकदम कुरकुरीत झाले. हे बघा, आवाज येत असेल. खूप भजी रेडी झाले.